अष्टभोग भोगणे माते नाही चाळ भक्ती प्रेम गोळ गे माय. मला आता अष्टभोगाची इच्छा राहिली नाही, भक्ती प्रेमाची गोडी लागली, भोग तुच्छ झाले महाराज. अशी गोडी लागावी महाराज. संसाराची गोडी लागते माणसाला, मरतो पण संसार सोडित नाही, पोरांच्या लाथा खातो पण घर सोडित नाही. स्वाभीमानाने सांगतो पट्ट्या ऐंशी वर्षात झाला पण अजून मंदिराची पायरी चढला नाही. <laughs> घरी लाथा खातो, अरे आपलेच पोर आहे, घरी लाथा मारेल काय फरक पडतो म्हणजे. काही लोक निर्लज्जपणाने राहतात. महाराज सांगतायत अष्टभोग भोगणे माते नाही चाळ भक्ती प्रेम गोळ लेलगे माय. भक्ती प्रेमाची गोडी लागली. आता मनाचा स्वभाव आहे, मनाला ज्या विषयाची गोडी लागली मन त्याला सोडित नाही. दारुड्याला दारूची गोळी लागली तर सोडतो का हो? मरतो पण सोडित नाही. काही काही पिऊनच मरतात. पण दारुड्या जर मरेपर्यंत दारू सोडित नाही तर परमार्थ करणारे मध्येच का सोडून द्यावं बरं? तेवढा गुण घ्यावा त्या दारुड्याकडून. तात्पर्य.